हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारासाठी मंगळवारी सायंकाळी सिने अभिनेते गोविंदा आणि शिवसेनेच्या नेत्या शीतल म्हात्रे यांनी जयसिंगपूर शहरातून रॅली काढली. या रॅलीत धैर्यशील माने, माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर सहभागी झाले होते. रॅलीला शहरवासियांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. तुमच्या आमच्या कामाचा आणि हक्काचा खासदार म्हणून धैर्यशील माने यांना विजयी करण्याचं आवाहन अभिनेते गोविंदा यांनी केलं. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारासाठी मंगळवारी सायंकाळी जयसिंगपूर शहरात रॅली निघाली. अभिनेते आणि माजी खासदार गोविंदा, शिवसेनेच्या नेत्या शीतल म्हात्रे, धैर्यशील माने, माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांच्या सहभागातून निघालेल्या रॅलीला शहरवासियांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अभिनेते गोविंदा यांनी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या निवासस्थानी भेट दिली. आमदार यड्रावकर यांनी अभिनेते गोविंदा यांचा सत्कार केला, तर त्रिशला पाटील यांनी शीतल म्हात्रे यांचा सत्कार केला. त्यानंतर रॅलीला सुरुवात झाली. या दरम्यान ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर यांचं दर्शन घेत गोविंदा यांनी श्रीमंत जयसिंग महाराज आणि राजर्षी शाहू महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. त्यानंतर शहराच्या प्रमुख मार्गावरून फिरून रॅलीची सांगता झाली. अभिनेते गोविंदा यांनी आपल्या खास शैलीत मतदारांचं लक्ष वेधून घेतलं आणि धैर्यशील माने यांना बहुमतानं विजयी करण्याचं आवाहन केलं. रॅलीत शरद साखर कारखान्याचे संचालक आदित्य पाटील यड्रावकर, राहुल पाटील, माजी नगराध्यक्ष संभाजी मोरे, दादासो पाटील, प्रकाश लठ्ठे, माजी नगरसेवक राहुल बंडगर, महेश कलकुटकी, अभिजित भांदिगरे, प्रवीण इंगळे यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.